नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आता जो व्हिडिओमध्ये गणपती बघणार आहोत तो आहे आर्य क्रीडा सांस्कृतिक मंडळ पालघर, जो की जो कचेरी रोडवर एच पी गॅसच्या बाजूला याची आरास आपल्याला पाहायला मिळते. इथे या गणेशाची स्थापना गेल्या काही वर्षापासून होते, बघू शकतो आपण. बघू शकतो आपण एका बाजूला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा हे सगळं लिहिण्यात आलेलं आहे दोन्ही बाजूला, आणि मागं विठ्ठलाची मूर्ती आहे आणि समोर गणेशाची छोटीशी मूर्ती आहे, बघू शकतो आपण. या मंडळातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेतले जातात. गेल्या कित्येक वर्षापासून ही परंपरा या मंडळातर्फे बाधित ठेवण्यात आलेली आहे. बघू शकतो आपण एका बाजूला सोनोपंत दांडेकर विद्यालयातर्फे इथे पाण्यासंदर्भात काही संदेश देण्यात आलेला आहे. पाणी वाचवणे, पाणी पाण्याचा वापर कशा पद्धतीने करावा या सगळ्या इन्स्ट्रक्शन यामध्ये देण्यात आलेले आहे. बघू शकतो आपण प्रत्येक तारखेनुसार इथे वेगळ्या वेगळ्या स्पर्धा या मंडळातर्फे घेण्यात येतात. लता प्रश्नमंजुषा स्पर्धा आहे, बेंच प्रेस स्पर्धा आहे, सुंदरम विधाता चित्रकला स्पर्धा आहे, वेशभूषा आहे, मॅरेथॉन स्पर्धा आहे, सुदृढ बालक स्पर्धा आहे. या सगळ्या स्पर्धा जोपर्यंत गणपती विराजमान आहेत या सर्व दिवसांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत. बघू शकतो आपण. अशाच आणखी काही गणपतींचे दर्शन आपण मशालच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांसाठी घडवणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL NEWS NETWORK.